साल्हेर किल्ल्याच्या पठारावर निर्जनस्थळी झालेल्या दुहेरी खुनाचा उलगडा करण्यात नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. जमिनीच्या वादातून ही हत्या झाली असल्याचे पोलीस तपासात समोर आले. बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जायखेडा पोलीस स्टेशन हद्दीत साल्हेर किल्ल्याच्या डोंगरावर दोन अज्ञात इसमांची मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आलेत. मयत इसमांनी परिधान केलेले कपडे आणि अंगावरील चीज वस्तूवरून त्यांची ओळख पटवण्यात आली आहे. रामभाऊ गोटीराम वाघ, नरेश रंगनाथ पवार अशी या दोन्ही मयत इसमांची नावे आढळली आहेत. या घटनेत अज्ञात आरोपींनी अज्ञात कारणावरून दोन्हीही इसमांच्या डोक्यावर, चेहऱ्यावर, मानेवर अज्ञात वस्तूने घाव घालून जीवे ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह निर्जनस्थळी डोंगरावर टाकून दिला होता. याबाबत जायखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील दोन्ही नमूद इसम हरवले असल्याची तक्रार तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अभोणा पोलीस स्टेशन येथे नोंद असल्याचे निदर्शनास आले. या घटनेबाबत नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण नितीन गणापुरे यांनी तात्काळ दखल घेऊन सदर खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा व जायखेडा पोलिसांना सूचना केल्यानुसार त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी वरील गुन्ह्यातील मयतांबाबत सविस्तर माहिती घेतली असता मयत हे तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कळवण परिसरातून सटाणाच्या दिशेने मोटरसायकलवरून गेली असल्याची माहिती मिळाली. यावरून तपासाची चक्रे फिरवून स्थानिक गुन्हे शाखा व जायखेडा पोलीस पथकाने सतत दोन दिवस साल्हेर किल्ला व केळझर धरण परिसरात पाळत ठेवून संशयितांना ताब्यात घेतलं. विश्वास दामू देशमुख, तानाजी आनंदा पवार, शरद उर्फ बारकू दुगाजी गांगुर्डे, सोमनाथ मोतीराम वाघ, गोपीनाथ सोमनाथ वाघ, अशोक महादू भोईर या संशयितांना गुन्ह्याच्या तपासात विचारपूस केली असता त्यांनी यातील संशयित सोमनाथ वाघ, मयत रामभाऊ वाघ यांच्यामध्ये जमिनीच्या मालकी हक्कावरून वाद होता. मयत रामभाऊ याला त्याचा मित्र नरेश रंगनाथ पवार हा सदर वादात कळवण कोर्टात मदत करत असल्याच्या वादातून सोमनाथ मोतीराम वाघ याने संशयिताची जमवाजमव करून मयत इस्माना धनाचा साठा आहे असं सांगून साल्हेर किल्ल्यावर बोलावून घेतलं. यावेळी काठी, कुऱ्हाड तसेच दगडाने डोक्यावर, मानेवर, अंगावर जखमा करून त्यांची हत्या केली. तसेच पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने दोन्हीही मृतदेह निर्जनस्थळी साल्हेर पठारावर सोडून मयतांची मोटरसायकल देखील विल्हेवाट लावल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण नितीन दानापुरे यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन तसेच सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कामिरे, जायखेडा पोलीस स्टेशनचे पुरुषोत्तम शिरसाट, स्थानिक गुन्हे शाखेचे नवनाथ सानप, शिवाजी ठोंबरे, गिरीश निकुंभ, शरद मोगल, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, संदीप नागपुरे, सतीश जगताप, किशोर खराटे, हेमंत गरुड, नवनाथ वाघमोडे, सुभाष चोपडे, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, जायखेडा पोलीस स्टेशनचे वेढे, जाधव, क्षीरसागर, वनसे, बारगर यांच्या पथकाने अथक परिश्रम करून कोणताही सुगावा नसताना दुहेरी खुनाचा अठ्ठेचाळीस तासांच्या आत तपास लावलाय.